नमस्कार, मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे amit maharaj लातूरकर. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. आज आपण संस्कृत सुभाषित याचं थोडंसं चिंतन करणार आहोत. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपल्याला श्री गुरु सद्गुरू लागतात, पण दैनंदिन जीवनामध्ये ही जी काही सृष्टी आहे, निसर्ग आहे, या निसर्गामध्ये सजीव निर्जीव अशा काही गोष्टी आहेत की त्यांच्याकडून देखील आपल्याला काही काही शिकता येतं. भगवंतानी ही जी सृष्टी निर्माण केली आहे, ही निर्माण करत असताना काही त्याच्यामध्ये सद्गुण टाकलेले असतात तर काही अवगुण टाकलेले असतात. तेव्हा आपल्याला जगण्याकरता लागणारे जे काही चांगले गुण आहेत त्या चांगल्या गुणाचाच आपण आपल्या जीवनामध्ये स्वीकार करायला पाहिजे. सर्वच बाबी ज्या आहेत त्या जगामध्ये अगदी वाईट असतात असंही नाही आणि सर्वच काही चांगलंच असतं असंही नसतं. त्याच अनुषंगाने जो एक कोंबडा नावाचा पक्षी आहे त्या पक्ष्याच्या संबंधाने आज थोडंसं आपण चिंतन करणार आहोत. बहुतांश लोक जे आहेत ते कोंबडा खातात, त्याला कापून खातात, पण खाणं न खाणं हा त्याचा त्याचा स्वतंत्र प्रश्न आहे. परंतु त्या कोंबड्यामध्ये देखील काहीतरी चांगुलपण आहे, त्याच्याकडून देखील आपल्याला काहीतरी शिक्षण घेता येतं, शिकता येतं. त्यापैकी हा जो काही कोंबडा पक्षी आहे त्याचं आपण थोडंसं या ठिकाणी जे वर्णन केलेलं आहे ते श्लोक ऐका पहिले. युद्धं च प्रातरुत्थानं भोजनं सह बंधुभिः सित्रे मापदगतां रक्षेत चतुः शिक्षेच कुक्कुटात. कोंबड्याकडून चार गोष्टी शिकल्या पाहिजे असं या सुभाषितकाराने सांगितलं आहे. पहिली गोष्ट सांगितलं युद्ध करणं, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कधीबी आपण गाफील राहू नये, तत्पर राहिलं पाहिजे, अलर्ट आपण त्या ठिकाणी झालं पाहिजे, राहिला पाहिजे. म्हणजे कोंबडा जो आहे तो कधीही आळस किंवा असा झोपी गेलेला नाही, सावधानता ज्याच्यामध्ये आहे तो म्हणजे कोंबडा आहे. थोडंही त्या ठिकाणी काही जरी त्या कोंबड्याच्या जवळ जर हल्लं जर असेल तर कोंबडा लगेच त्या ठिकाणी सावध होत असतो. म्हणजे हे जे काही चातुर्य आहे, हा जो गुण आहे त्या कोंबड्यामध्ये तो चांगला आहे. म्हणजे युद्ध करणं, तत्पर राहणं हे कोंबड्यामध्ये पहिला गुण सांगितला. दुसरी गोष्ट सांगितली आहे त्याने प्रातरुत्थानम, ब्रह्ममुहूर्तावरती पहाटेच्या वेळी कोंबडा हा आपोआप उठतो आणि सगळ्या गावाला उठवितो.
म्हणजे जुन्या काळातला सगळ्यात मोठा अलार्म जो होता तो कोंबडा होता. कोंबड्याने जर बाग जर दिली, कोंबड्याने जर आरोळी जर टाकली तर काही वेळानंतर आता सूर्योदय होणार आहे हे निश्चित. याचा अर्थ असा आहे, पहाटे उठणं हा कोंबड्यामध्ये चांगलाच गुण आहे. तो कधीही सूर्य उदय होईपर्यंत झोपत नाही, म्हणजे चांगला गुण आहे त्याच्याकडून पहाटे उठण्याचा हा दुसरा गुण. तिसरा गुण आहे की कोंबडा जो आहे तो कधीही एकटा खात नाही, आपल्या परिवारासह तो त्या ठिकाणी खात असतो. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, म्हणजे तो श्रम करत असतो, उकरत असतो आणि उकरल्याच्या नंतर जे काही धान्य संग्रह त्या ठिकाणी झालेला आहे तो सगळ्या परिवारासह त्या ठिकाणी खात असतो. तसं माणसाने एकटं कधीही खाऊ नये. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो एकटा खातो तो पाप खात असतो. अन्न असेल, द्रव्य असेल, जे काही आपल्या भोग्य वस्तू आहे त्या भोग्य वस्तूचा एकट्याने कधी भोग घेऊ नये, एकट्याने त्याचा भोग घेऊ नये. आणि म्हणून आहार आपण घेत असताना आपल्या परिवारासह त्या ठिकाणी आपण खाल्लं पाहिजे. म्हणून हा तिसरा गुण जो आहे तो कोंबड्यामध्ये सहकुटुंबी हा सांगितलेला आहे. आणि चौथा जो आहे फार महत्त्वपूर्ण आहे, आपल्या पत्नीचं रक्षण करणं, म्हणजे तिला त्या ठिकाणी संरक्षण देणं हे कोंबड्याची जबाबदारी आहे. किंवा कोंबडा जो आहे, जर कोंबडीवरती जर एखाद्या वेळेस जर काही संकट जर आलं जर असेल तर मोठ्या आकांताने आक्रोश करतो आणि महाराज गदारोळ करून त्या ठिकाणी सगळ्याला तो सावध करत असतो. कोणतं तरी संकट येणार आहे असं तो सांगत असतो त्या भाषेतून त्याच्या. तेव्हा आपल्या पत्नीचं, परिवाराचं संरक्षण करणं हा कोंबडा जबाबदारीने करत असतो. म्हणून हे चार गुण कोंबड्याकडून घेण्यासारखे आहेत. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जर या गोष्टीचा आपण जर वापर जर केला तर निश्चितच आपण व्यवहारामध्ये कौशल्य त्या ठिकाणी प्राप्त करू शकतो. म्हणून सृष्टीमध्ये जे काही पशु पक्षी आहेत त्यांच्याकडून देखील आपल्याला चांगलपण शिकता येतं, चांगले गुण त्यांच्यातून घेता येतात. आज एवढंच या कोंबड्यावरती आपण चिंतन करूता. उर्वरित जो आहे अनेक प्रकारचे जे काही श्लोक आहेत त्याचंही चिंतन आपण नंतर करूता. रामकृष्ण हरे.